हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज माझ्या ह्या यूट्यूब चॅनलला एक वर्ष पूर्ण झाले आणि दुसऱ्या यूट्यूब चॅनलला एक वर्ष पूर्ण झाले. तो काय तर 17 जूनला सुरू केला होता आणि हा 22 जूनला चालू केला होता, पण 22ला video नव्हता टाकला. काय तर 23 जूनपासून म्हणजे आजच्या दिवसापासूनच video टाकायला सुरुवात केलं होतं. तर म्हटलं चला ह्या निमित्ताने, असं निमित्त असं नाही पण एक वर्ष कंप्लीट झालं आणि एका वर्षात तुम्ही सगळ्यांनी खूप छान सपोर्ट केला. तसा म्हणावा इतका नाही केला, पण आपला लिमिटमध्ये आपला जसं प्रोग्रेस असायला हवा तसा आहे. आणि सुरुवातीला ज्यावेळेस मी 22 जूनला चॅनल सुरू केला होता, त्याच्यानंतर मी लगेच एक दोन video टाकले आणि त्यातला एक video लगेचच viral झाला आणि एकाच महिन्यात माझा चॅनल मॉनिटाईज झाला होता आणि दुसऱ्या महिन्यात मला पेमेंटसुद्धा आलं होतं यूट्यूबचं. आणि पण येतं पेमेंट, येत नाही असणार, पण जरा कमी येतं, कारण की तुम्ही बघता जास्त असा व्ह्यूज येत नाही, 1-2 हजार व्ह्यूज असे येतात, त्यामुळे मग ते खूप कमी चालत आहे. पण ठीक आहे. तर आज मी करणार आहे पुरणपोळी. तसं तर मला इतकी म्हणजे करतच नाही. गुढीपाडव्याला आता गावाला गेलो होतो ना, तेव्हा तिथं घरी केली होती. त्याच्यानंतर आता मी इथं करते. वटपौर्णिमेला आमच्या इकडे कसं असतं, कोणी पुरणपोळी करतं, कोणी आंब्याचा रस करतं, कोणी पुरी भाजी करतं, ज्याला ज्याला जसं आवडेल, कोणी कोणी वांग्याचं ते भरलं वांगं म्हणतात तसं करतं. तर ज्याला जसं आवडेल तसं करतात. असं कन्फर्म नाही, फिक्स नाही आहे की पुरणपोळीच केली पाहिजे. तर म्हटलं चला आज करावी, असं काही नाही, पण म्हटलं खूप दिवस झालं पण केली नव्हती आणि काहीतरी निमित्त पण आहे, तर चला करणार आहे आज मी पुरणपोळी. बघूयात कशी होते ती. <laughs> चला सुरुवात करते. तर सगळ्यात आधी मी डाळ ही करून घेणार आहे. तर आता बघा, डाळीमध्ये मी थोडंसं तेल टाकलं आणि कुकरला फक्त आधी पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आता ही डाळ टाकायची आणि कुकर लावून घ्यायचा. काल रात्री बघा मी गुलाबजामुन केले होते, भरपूर पाणी ठेवलं होतं बरं का, फ्रीजमध्ये ठेवलेले, आणि सकाळी उठून बघते तर पाणीच नाही, त्याच्यातलं पाणी कुठे गेलं काय माहीत. रात्री भरपूर पाणी होतं, पण टेस्ट खूपच छान लागत होती गुलाबजामची. इकडे इकडे इकडे, तू काय म्हणत होता आता सांग. काय? लड़की से क्या लड़ता है, मुझसे लड़ना है तो लड़. अरे बाप रे, कौन हार गया कौन जीत गया? अरे बाप रे, कौन जीता कौन हारा? लगता है बच्चा ही जीत गया, हार ही गया.
अरे, ती कॉक्रोच, एवढूसा छोटा कॉक्रोच आहे हा. आणि त्याला तू भेटतोय वय? ती गाड्या जास्त दिवसात काढल्या ना, त्या गाडीमध्ये कॉक्रोच येऊन बसतात, माहिती आहे तुला? ती गाड्या जास्त म्हणून रोज खेळायचं असतं. रोज खेळलं की गाडीमध्ये कॉक्रोच जात नाही. तो आता तू किती दिवसात ती काढल्या पोलीस कार, आहे का नाही? जाता खेळ. कोणता बॉक्स? आधी ते तर खेळ ना, मग दुसऱ्या देते. नको रे, प्लीज तो बॉक्स काढू नकोस. काल सकाळी अर्धा तास तर टॉयच भरा गेलाय माझा रुद्र. आता मोठा बॉक्स काढून घेऊन आला.
अरे मम्मा, वो कल का बॉक्स है, वो कल का है।
हा, अरे यार,
मैं तुमको मम्मा, मैं तुमको गोली मार
अरे यार, नको ना, प्लीज मुझे गोली मत मार.
माचिस डाले मैंने यार, क्या?
काढू नको आता. कार खेळ ना तू, कार खेळतोयस ना?
अरे छत पास की उनका थोड़ा बात की मजा नहीं आता मुझे।
ठीक, जास्त टॉयज पाहिजे, थोड्या टॉयज मध्ये मजा येत नाही बाई, म्हणून जास्त ना तो होत.
हाँ।
हे बघा वत अवघड आहे बाबा, मॅटरच वेगळा
आ, ये
वतायला भरायला मी.
अरे आता हे बघा।
तर डाळ शिजली या, त्याच्यामध्ये आता गूळ, सूटबडी ते म्हणतात ना, ते वेलची वगैरे टाकून गूळ टाकून ना पुन्हा शिजायला ठेवली नाही का, ते रेंदा करून ठेवतात तसं.
काय बोला?
5-10 मिनटं वाफलवून घेते.
पुलिस काय बोला?
ह्याचं तर वेगळंच चाललेलं असतं, त्याला कंटिन्यू खेळायचंच असतं सारखं.
तुला ये ना।
कशाला
अजून एक बार।
अजून एक बार कशाला? मला स्वयंपाक करू दे ना, मग उशीर होईल जेवायला.
अजून एक बार ये
कशाला एक बार?
अरे अरे अरे, तुला काय ते सांगायचं।
काय सांगायचं? थांबा, बोल काय सांगायचंय?
देखो एनिमल्स को देखो, बाबा बोल तो जल्दी से पुलिस कार को बुलाओ यहाँ पर।
तो पुलिस कार तो अपने आप बुलाना, मेरे को क्यों इधर बुला रहा है फिर?
अरे पुलिस कार को बुलाओ तुम्ही।
नहीं, तुम ही बुलाओ, मेरे को काम है, चलो खाना पकाना है.
अरे मेरे घर में तो ये अरे ये क्या है फिर? मैं भी।
ये पुलिस कार इधर पड़ी है, ले जाओ चलो.
अरे अरे बाबा, ये ले लेकर आओ।
कहाँ वहां पर उल्टी सुलटी होके गिर गई है तेरी पुलिस कार.
बाबा देखो वो गाड़ी।
ये ले तेरी पोलीस कार.
चलो चलो चलो, इसको पहले लाइन को ले चलते हैं।
हा, तर बघा इथं डाळ बऱ्यापैकी शिजून चांगली तयार झाली. थोडंसं पाणी कमी पडलं, पण नंतर आपण थोडंफार येळवणीचं पाणी असतं ना, ते टाकलं तरी चालतं. आणि मी इथं काळा गूळ वापरते, जो सेंद्रिय गूळ असतो ना तो, त्यामुळे ती डाळ पण थोडी काळी दिसते. पण नंतर असं मला वाटायला लागलं की थोडी हळद टाकायला पाहिजे होती. काय होतं ना, मग पोळ्या दिसायला छान दिसतात, पण मी नाही टाकत. दिसायला चांगलं दिसण्यापेक्षा खायला चांगलं असावं.
काय खायलाच बरं पाहिजे. हळद टाकली काय होतं ना, थोडंफार मग कडू पण पोळी लागते, पण मी थोडंसं टाकते, नेहमी टाकते थोडी हळद, दिसायला चांगलं दिसतं म्हणून. पण ह्यावेळी नाही टाकली, लक्षातच नाही राहिलं. बऱ्याच दिवसातून पुरणपोळीचा बेत केला ना की असं होतं, काही ना काहीतरी लक्षातून राहतंच. आणि आज हळद टाकायची राहिली, बाकी वेलची वगैरे सगळं टाकलं होतं. आणि आता मी तर चाळणीतून वाटून घेते. तर आधी मी थंड झाली ना मिक्सरला थोडं फिरवते, म्हणजे मग ना पटकन खाली जातं त्या चाळणीतून, नाहीतर मग बराच वेळ ते घासत बसावं लागतं. आणि आता मी लाटायला इथं सुरुवात केली. तर एक आधी केली होती, म्हटलं जमते का बघावं, मग दुसरी आता करत होती. तर भरपूर पुरण घातलं, एकदम छोट्या छोट्या करते, जास्त मोठ्या करत नाही, कारण जास्त स्वयंपाक लागत असेल तर मोठ्या मोठ्या केलेलं बरं असतं. आता आम्हाला किती लागतात, तीन केल्या ना, चार केल्या तरी खूप झाल्या. मग तेवढ्या आपल्या दिसायला पण छान आणि अट्रॅक्टिव्ह आपल्या छोट्या छोट्या करायच्या असं असतं माझं. चपाती पण आम्हाला किती 4-5 लागतात, जास्तीत जास्त 6. मग त्या पण मी अशा छोट्याच माझ्या ज्या मापाचं असतं ना रेग्युलरचं, तर तेवढ्याच करते. तर बघा ह्याचं पण तेवढी छोटीशी केली. तर मला सांगा काही माझं चुकत असेल, उंडा पण मला एवढा बरोबर करता येत नाही अजून, तर तो कसा मी करते, बरोबर करते का नाही ते पण सांगा, आणि पुरणपोळी मला बरोबर आली का नाही लाटता ते पण सांगा. तर बघा मस्त टम्म अशी फुगली होती बघा, छान गच्च फुगली होती. वरून कॅमेरा ह्याने धरला होता त्यामुळे वरून एवढं बरोबर दिसलं नाही फुगलेलं, पण छान फुगली होते पोळ्या आणि सगळ्या पोळ्या फुगल्या, छान झाल्या होत्या. आयुष्यात पहिल्यांदा मला एवढी चांगली पुरणपोळी जमली या, नाहीतर एवढी अशी परफेक्ट जमत नाही, कारण आधी एवढं माहीत पण नसायचा. अनुभव आला की माणूस आपोआप शिकत जातो, हे खरं आहे बरं का. आधी मला एवढा अनुभव नव्हता, आईकडे तर कधी केलं नाही केलं, त्यानंतर सासरी पण एवढं नव्हतं केलं, इकडंच आले ना डायरेक्ट. त्याच्यानंतर मग थोडंफार केले होतं 2-4 वेळा, पण प्रत्येक वेळीच जमेल असं नाही, कधी कधी चांगलं जमायचं, एखाद्या वेळेस नाही जमायचं, कारण असं असतं वाटतं की मीठ जास्त पडलं, कमी झालं, किंवा काही जरी कमी झालं ना पुरणपोळीमध्ये कमी जास्ती, तरी पण पोळ्या चांगल्या येत नाहीत असं म्हणतात, म्हणजे माझी आई वगैरे तर म्हणती. मग काय माहीत असं पण असू शकतं, कधी कधी आपल्याला मिठाचा पण अंदाज लागत नाही की आपण किती टाकलं किती नाही, तर त्याचासुद्धा प्रॉब्लेम होतो वाटतं याच्यामध्ये. तर ह्यावेळी मी पूर्णपणे गव्हाचं पीठ वापरले, नाहीतर मी काय करायचे आधी मला इतक्या जमायच्या नाही ना, मग असं घरी कोणीही जेवायला आलं की नाही असं ह्यांचे मित्र वगैरे, तर मी काय करायची अर्धा मैदा घ्यायची आणि अर्धं गव्हाचं पीठ घ्यायची, मग मला चांगल्या जमायच्या पोळ्या, कारण मैद्याच्या पिठाच्या कुणालाही जमतात, सगळ्यांनाच जमतात, हॉटेलवरती वगैरे करतात त्या पण मैद्याच्याच पिठाच्या असतात, त्यामुळे ते त्यांच्या एवढ्या अशा मऊ लुसलुशीत असतात, म्हणजे ते अशा मऊ मऊ मैद्याच्या पिठामुळं. तर मी करत होते आधी तसं, पण आता ह्या 2-3 वेळा मी नाही केलं, कारण आता मला जमते गव्हाच्या पिठाची चांगली जमते. आणि पीठ काय करते आता मी पुरणपोळी मग कुकर लावल्या लावल्या लगेचच मी पीठ मळून ठेवते, त्यामुळं पीठ इतकं छान मुरलं जातं ना की मस्तच येतात पुरणपोळ्या. आमच्या गावाकडे ना एक पद्धत आहे, पुरणपोळ्या असली की ती पळपुटाला ब्लाऊज पीस किंवा कपडा बांधायचा आणि मग लाटायच्या. सगळ्या जवळपास प्रत्येक घरी असंच पद्धत चालते. पण मी आता नाही लावत, आधी आधी करायचे मला ज्यावेळेस जमत नव्हते. पण आता काय मला कपडा नाही बांधला तरी पण चांगल्या जमत्यात जरा बऱ्यापैकी. तर आता माझे इथं भजी करायचं चाललं आहे. मला ना सगळ्यात आधी काय बनवायला यायला लागलं असेल ना तरी भजी, कारण की मी माझ्या आईकडे माझं लग्न नव्हतं झालं त्याच्या आधी असं संध्याकाळचं वगैरे आई वडील माझे कामावरून आले ना घरी की असे भजे करून द्यायचे आणि तेव्हापासून मला सवय झाली. एकदम आपल्या गावाकडे म्हटलं की मसाले तर असतात का, आपल्या चटणी मीठ टाकून भजी करायचे, पण तेच इतके छान. आणि ह्यावेळी बघा सासूबाईने आमच्या मस्त कुरवड्या भातोड्या नवीन ताज्या आता ज्या केल्या होत्या की नाही त्या दिलत्या. फर्स्ट टाईमच भाजल्या, आधीच्या पण आहेत पण म्हटलं नवीन आहेत ना त्या बघाव्यात कशी टेस्ट आहे म्हणून त्या तळल्या. तर इथं पूर्ण ताट आपलं रेडी झालेलं आहे बघा, मस्त पहिल्यांदाच केला. आणि त्यानंतर सगळ्यात आधी देवाला नैवेद्य दाखवला. तर आता बघा पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक झाला. जवळजवळ किती वाजले, 1, 1:15 वाजले. 11:30ला चालू केला होता, 1 वाजून गेली आहे. पण आता मला कारभाराला विचारायचं आहे की कशा निमित्त आहे पुरणपोळी, माहीत आहे का काय? कायच माहीत नाही, गेस करायचं पटकीना. जून महिन्यात आपण काय सुरुवात केली होती काय थोडीफार तरी? हं?
चॅनल.
काहीच माहीत नसतं, ज्यांनी कष्ट केलं ना त्यालाच कळतं. आज नव्हता का आपण चॅनल चालू केला 22 तारखेला, म्हणून मग मी आज पुरणपोळीचा नैवेद्य केला. होय, तुला माहित आहे मग मनाच पुरणपोळी का केली? सांग बरं का केली?
मला नाही आवडत.
तर आता बघा मस्त जेवण वगैरे झालं. आता भांडी धुवायची, त्याला 1 तास लागेल, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे खूप सारी भांडी भरतात, त्यामुळे मग आता ते धुवत बसावं लागणार आहे. पण आता त्याच्या आधी थोडा आराम करणार आहे, म्हणजे बसणार आहे थोडं मोबाईलमध्ये बघत, कारण मोबाईलमध्ये वगैरे ना बघायला वेळच नसतो. सकाळपासून कंटिन्यू ते सुरूच आहे. आणि नॉनव्हेजचा स्वयंपाक बनवायचा एवढा वेळ नाही ना लागत, तेवढा व्हेजचा स्वयंपाक बनवायला जास्त वेळ लागतो, असं माझं पर्सनल मत आहे बरं का. कारण नॉनव्हेजमध्ये उगाच ते की चिकन सुक्कं रस्सा केलं भाकरीत आपल्या झालं, पण पुरणपोळीचा स्वयंपाक खूप म्हणजे डेंजर असतो, खूप वेळ लागतो. आम्हाला तर किती थोडंच लागतं ह्यांच्यापुरतं, मी तर जास्त म्हणजे पुरणपोळी खातच नाही, पहिले तर एक घासही खात नव्हते. आता मला चपाती करायचा कंटाळा आला तर मग त्यातलीच थोडीशी कोरभर खाती, नाहीतर मग अजिबात खात नाही. मला अजिबात आवडत नाही पुरणपोळी. पण भात आमटीची मी खूप मोठी फॅन आहे, खूप जास्त आवडते मला भात आमटी. तर चला, हे होतं आपलं छोटासा ब्लॉग. कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.